अहमदनगर शहरात सध्या गणपती उत्सवानिमित्तानं सर्वत्र धामधूम सुरू आहे. अनेक ठिकाणी शहरात वेगवेगळे देखावे सादर केले जात असून शहरातील चितळे रोडवरील नेतासुभाष तरुण मंडळ ट्रस्ट यांच्या वतीने गणेशोत्सव दोन हजार चोवीस आयोजित रामायणात लक्ष्मण मूर्छित झाल्यावर हनुमानजींनी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला या भव्य देखाव्याचं उद्घाटन देवगडचे देवस्थानचे हरिभक्तपरायण भास्करगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी भास्करगिरी महाराज, शशिकला भाभी, अनिल भैया राठोड, विक्रम राठोड आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी शौर्य ढोल पथक तसेच रामराज्य ढोल पथक या सोहळ्यात प्रसंगी वादन केले आहे. स्वर्गीय अनिल भैया राठोड या मंडळाला शक्ती भक्ती देत होते. या देशामध्ये सर्व जाती धर्माच्या देशबांधवांना गुण्यागोविंदाने नांदता राहावे. द्रोणागिरी पर्वत उचलण्याची शक्ती बजरंग बलीला मिळाली होती, ती शक्ती आम्हाला मिळावी, आपली अशी भावना भास्करगिरी महाराज यांनी व्यक्त केली. आपली गणेश भक्ती महाराष्ट्र नव्हे तर देशात कौतुकास्पद असल्याची भावना भास्करगिरी महाराज यांनी व्यक्त केली आहे. नेतासुभाष तरुण मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष विक्रम राठोड यांनी वर्षभर चालणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. यावेळी जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, उपजिल्हाप्रमुख अशोक दहिफळे, योगीराज गाडे, दिलदार सिंह बीर, संदीप दातरंगे, अंबादास शिंदे, राजेंद्र भगत, मंदार मुळे, मुन्ना भिंगारदिवे, अक्षय नागपुरे यांसह शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, सर्व शिवसेनेच्या अंगीकृत आघाड्यांचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी माननीय अनिल भैया राठोड यांनी जे स्थापन केलेले नेतासुभाष तरुण मंडळ ट्रस्ट.
आज अ, आरस आरस देखावाचं उद्घाटन मान्य श्री देवगडचे महाराज अबप भास्करगिरी महाराजांच्या हस्ते व शिवसेना जिल्हा प्रमुख श्री शशिकांत गाडे सर, त्याचप्रमाणे आमच्या आई साहेब शशिकला भाभी राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. आपण पाहतोय, या नगर शहरात नेतासुभाष तरुण मंडळ हा एकमेव मंडळ आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पौराणिक देखावे, हिंदुत्ववादी देखावे या नगर शहराच्या जनतेसाठी आपण या ठिकाणी आणत असतो व करत असतो. नगर शहराच्या या मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य हे मंडळ करते. मातोश्री वृद्धाश्रम मध्ये आम्ही या ठिकाणी पन्नास ते साठ वृद्ध त्या ठिकाणी आम्ही सांभाळतो. त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर असो, कोणतेही अ, सामाजिक शिबिर असो, सर्व रोग निदान शिबिर असो, डेंटल कॅम्प असो, या मंडळाद्वारे केले जाते. हा मंडळ आज संपूर्ण म्हणजे नगर जिल्ह्यात सगळ्यात मोठा मंडळ आहे. या मंडळाची जी मूर्ती आहे, र- पावन रिद्धी सिद्धी, ही सगळ्यात जुनी अशी मूर्ती, पेटंट मूर्ती, ही संपूर्ण भारतात एकमेव मूर्ती आहे. नगरकरांचं प्रेम या मंडळाला कायम मोठं करत राहणार. आणि आपण मी नगर शहरातल्या सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आपली ही आजची आरस आहे, जी लक्ष्मण रामायणात लक्ष्मण मूर्छित झाले होते, त्यावेळेस हनुमानजींनी द्रोणागिरी पर्वत उचलून त्या ठिकाणी संजीवनी बुटी आणली होती. अशी एक खूप पौराणिक देखावा आहे. या नगरकरांना खूप आवडेल, तर आपण सर्व नगरकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व सर्वांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.